नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपले मराठी कॉर्नर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण Income Tax Mumbai म्हणजे मुंबई आयकर विभागात एकूण 291 जागेसाठी भरती निघाली आहे आणि हे भरती कशावर आहे, याला क्वालिफिकेशन काय आहे, शिक्षण वगैरे सर्व डिटेल आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का आपल्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारचे गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी, त्याचप्रमाणे अदर टेक्निकल व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सो आता मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्ही पाहता की जाहिरात क्रमांक दिलेला आहे, त्याचप्रमाणे टोटल जागा दिल्या 291. आता आपण जागेचा तपशील पाहूया. तर या ठिकाणी पदक्रमांक 1 आहे Inspector of Income Tax ITI, याचे एकूण जागा दिल्या आहेत 14. त्याचप्रमाणे 2 नंबरचं पद आहे स्टेनोग्राफर, याच्या एकूण जागा 18. 3 नंबरचं पद आहे टॅक्स असिस्टंट, याच्या 119. नंतर 4 नंबरचं पद आहे मल्टीटास्किंग स्टाफ म्हणजे MTS, याच्या 137 आणि कॅन्टीन अटेंडन्स याचे एकूण 3 जागा. अशा प्रकारे एकूण 291 जागेसाठी यांनी भरती काढलेली आहे. आणि मित्रांनो, शैक्षणिक पदात दिलेले आहे पदक्रमांक 1साठी पदवीधर प्लस संबंधित क्रीडा पात्रता. त्यानंतर पदक्रमांक 2साठी आहे 12वी उत्तीर्ण प्लस संबंधित क्रीडा पात्रता. मित्रांनो, आता आपल्याला क्रीडा पात्रता म्हणजे या ठिकाणी तुम्हाला PDF पाहायची आहे. तर PDFची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर त्याची PDF तुम्हाला उपलब्ध होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पदक्रमांक 3साठी आहे पदवीधर संबंधी क्रीडा पात्रता, म्हणजे जर का तुम्ही ग्रॅज्युएशन किंवा 12वी किंवा 10वी प्लस क्रीडा पात्रता असाल तुम्ही या पदासाठी क्वालिफाईड आहात. जर का तुम्ही स्पोर्ट पर्सन असाल, तुम्ही खेळाडू वगैरे असाल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. तुम्हाला पद्धतशीरपणे PDF पाहूनच या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तर या ठिकाणी क्रीडा पात्रतामध्ये दिलं आहे राज्य किंवा देशाचे प्रतिनिधित्व करणारे खेळाडू, त्याचप्रमाणे आंतरविद्यालयामध्ये विद्यापीठाचे प्रतिनिधित्व करणारे खेळाडू किंवा अखिल भारतीय शाळेने आयोजित केलेला राष्ट्रीय खेळ, त्याचप्रमाणे खेळामध्ये भाग घेणारे खेळाडू किंवा राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित खेळाडू अशा प्रकारे यांनी क्रीडा पात्रतेचा क्वालिफिकेशन आपलं क्रायटेरिया सांगितलेला आहे. त्यांनी सांगितलं की सविस्तर माहिती कृपया जाहिरात पाहावी, म्हणजे आपल्याला PDF पाहूनच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. त्यानंतर वयाची मर्यादा दिली आहे 1 जानेवारी 2023 रोजी 18 ते 30 वर्ष, त्याचप्रमाणे 18 ते 27 वर्ष पदक्रमांकानुसार आणि 18 ते 27 आणि 18 ते 25, आणि जर का OBCमध्ये असाल तुम्ही 5 वर्ष सूट आहे आणि SC STला 10 वर्ष सूट.
अशा प्रकारे त्यांनी हे ठेवलेलं आहे. त्यानंतर नोकरीचे ठिकाण आहे मुंबई आणि फी आहे 200 रुपये सर्वांना ऑल कास्टमध्ये. आणि अर्ज ऑनलाईन करण्याची शेवटची तारीख आहे 19 जानेवारी 2024 रोजी. तर मित्रांनो, हा सदर फॉर्म ऑनलाईन असून ऑनलाईन फॉर्म कसा भरावा हे का जर का तुम्हाला माहीत नसेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुम्हाला PDF पाहूनच अप्लाय करायचा आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओमध्ये जर काही काही समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, लगेच त्याचा तुम्हाला रिप्लाय देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.